काही दिवसांपूर्वी मी माझ्या इंस्टाग्राम स्टोरीजवर विजेचे फोटो पोस्ट केले होते आणि हे फोटोज मी माझ्या मोबाईलवर काढले होते. त्या दिवशी मी असंही विचारलं होतं की तुम्हाला असे विजेचे फोटो काढायला शिकवू काय, ज्यावर तुमचा रिस्पॉन्स मोठ्या प्रमाणात होय असा आला. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
तर आता तुम्हाला दिसला असेल की विजा पडा लागल्यात. मग त्या विजा बघून मला आयडिया आली की आपण एक नवीन व्हिडिओ शूट करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की विजांचा फोटो कसा काढायचा, ते पण तुमच्या मोबाईलमध्ये. एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे पहिली टिप, जर तुम्हाला विजांचा फोटो काढायचा असेल तर विजांना घाबरायचं सोडून द्या.
<laughs> आपण नाही घाबरत. आपण कुणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कुणालाच नाही घाबरत.
आणि दुसरी टिप, तुमच्याकडे पाहिजे फोन.
ओके.
तर फोन हातात घेतल्यानंतर कॅमेरा ओपन करा.
ठीक है,
कॅमेराचा प्रो मोड किंवा एक्सपर्ट मोड जो असेल तो उघडा.
ठीक है, समझ गया।
आता प्रो मोड किंवा तुमचा एक्सपर्ट मोड उघडल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा I S Ocha option दिसत असेल, तो तुम्हाला ठेवायचा आहे पन्नास किंवा शंभर. जो तुमचा सर्वात कमी I S O आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. माझ्यामध्ये पन्नास आहे, मी पन्नास ठेवलाय. त्यानंतर आहे Shutter Speed, तो तुम्हाला ठेवायचा आहे आठ ते दहा सेकंद. आठ सेकंद पण ठेवू शकताय किंवा दहा सेकंद पण ठेवू शकताय. त्यानंतर फोकस तुम्हाला ठेवायचा आहे ऑटोवरच ठेवायचा आहे, त्यामुळे फोकसमध्ये काही चेंज करू नका. जेव्हा तुम्ही Shutter Speed ऍडजस्ट करता ते केवढं सेकंद तुम्ही ठेवाल तेवढा वेळ तुमचा कॅमेरा फोटो कॅप्चर करत असतोय. त्यामुळं आठ ते दहा सेकंद आपल्याला अजिबात मोबाईल फोन हलवायचा नाही आहे. तो एखाद्या स्टेबल ठिकाणी ठेवायचा आहे, ट्रायपॉडला लावून ठेवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे ट्रायपॉड नसेल तर काय तर जुगाड करा. मी पण जुगाड केलाय, दाखवतो थांबा तुम्हाला. तर इथं झाड लावले, कोरफड आहे, तर याला चिकटवून असा फोन ठेवलाय आणि जी सेटिंग सांगितली आहे ती लावलेली आहे. तर आठ ते दहा सेकंद फोन असाच ठेवायचा आहे. क्लिक केल्यानंतर आठ ते दहा सेकंद फोटो कॅप्चर होत असतोय. आता तुम्ही म्हणाल की वीज पडली नाही तर काय करायचं, तर जोपर्यंत वीज कॅप्चर होत नाही तोपर्यंत फोटो कॅप्चर करत राहा. आता विजा भरपूर व्हायला, त्यामुळे तुम्हाला एक दोन फोटो तरी नक्कीच मिळतील. फक्त ती वीज त्या आठ ते दहा सेकंदामध्येच पडली पाहिजे, म्हणजे तो फोटो आपोआप कॅप्चर होतोय. आता मी तुम्हाला रिझल्ट पण दाखवतो. तर आता मी क्लिकचं बटन दाबतो. हे बघा, इथं टायमर सुरू झालाय, सहा पाच चार तीन. तर या टायमिंगमध्ये समोर वीज पडायला पाहिजे. आता आपलं लक एकदम घाण आहे, वीज पडली नाही आहे.
A few moments later.
आता थोडासा मी अँगल चेंज केलाय, वरच्या बाजूला जास्त विजा व्हायल्यात आणि टायमिंग दहा सेकंद केलंय. तर आता बघूया यामध्ये कॅप्चर होते काय.
ओके, अरे कसलं नशीब आहे बघा आपलं, बाद फोटो निघाल्यानंतर विजा व्हायला.
Two hours later.
यामध्ये ह्योच विषय आहे, फक्त त्या दहा सेकंदामध्ये समोर वीज पडायला पाहिजे. आता मगासपासून एवढ्या विजा व्हायला, आता मी फोटो काढवले एक पण वीज होईना झाल्या, नशीबच बाद आहे. एक तरी झाल्या, बघा झाली झाली, चला बघूया आलाय काय. एक फोटो बहुतेक निघाला आहे, बघूया मी तुम्हाला दाखवतो रिझल्ट. तर अजून एक फोटो मिळाला आहे बघा, हे बघा दिसली काय? हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवा लागलोय आत्ता काढल्या काढल्या, नाही तर तुम्ही म्हणशीला जुनं कुठलं तर फोटो मी कॅप्चर करून दाखवले, गंडवा गंडवी काय नसते, जे काय असेल ते ओरिजिनल. मी असं भरपूर व्हिडिओ बघितलेलो पहिला याआधी की विजेचा फोटो कसं काढायचं, तर त्यामध्ये त्यांनी एक ॲप सजेस्ट करतात आणि ते एवढं गंडवत आहेत, पैसे देऊन घ्यायला लागते ते ॲप. आणि ही ट्रिक एकदम भारी आहे, ही तुम्ही पण यूज करू शकताय. आणि आता मी व्हिडिओच्या शेवटी, अं, मी जेवढे जेवढे फोटो विजेचे काढलेत ही ट्रिक वापरून ते मी इथं आता पोस्ट करतो आणि तुम्ही पण ही ट्रिक नक्की वापरून बघा, शंभर टक्के फोटो येणार. फक्त जरा तुमच्याकडे पेशन्स पाहिजेत, पेशन्स, संयम, संयम पाहिजे आणि मग तुम्हाला फोटो मिळून जाईल. चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.